बघा, या गटाच्या शेंगा अगोदर संपल्या. कोणता गट आधी संपितो बघू शेंगा.
माझ्या नंतर
ह्यांनी काय केलंय वय असलं? ए, तुमचं करा, तुमचं तुम्ही करा. हिने केला बघा का बाहेर काहीतरी बनलं. कोणी मोर बनवा, कोणी नक्षी बनवा. हिने फुलांचा हार केलाय. तिने काय केलंय? कोणी आधी केलंय, कोणी वजाबाकी केली.
अधिक नाही सर. खाल्ल्यास ना उद्या इकडं बाला दादा काय केलंय ते? असं चिटकलंय ना. काय केलं असं झालं आपलं.